पूर्ण व्ह्यू. आम्ही जेजुरीला पोहोचलो आहोत. गणपती बाप्पा.
अख्खा मार्केट आता आपलं आहे.
कोणी दिलं नाही यश आणलंय वढून, साऱ्या संकटांशी असं लढून, जिद्द होती म्हणून.
मित्रांनो, पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो Family Trip आहे आमची दोन दिवसाची. तर आता आम्ही चाललो आहोत जेजुरी येथे. तर बघ बसूया गाडीमध्ये बसतो आम्ही. बाप्पा जय मल्हार. चला, माझी जागा कोण घेईल ना, माझा मागे पटापट.
नोंद नोंदी करून घ्या.
भारत स्वातंत्र्य झाल्यापासून आज आम्ही Family Trip चालले आहे. तर आकाश जुने कपडे घातलेत, तात्या जसं काही लग्नालाच चालले टोपी बिपी घालून. कर्जतला आता पोहोचू तोपर्यंत आमची तोंड बारीक झालीत, कारण की सकाळपासून काय खाल्लेलं नाही. तर तात्या काय वाटतं तुला?
खरोखर आहे, काही बरोबर लोक काही खाल्लेलं नाही, त्याकरता नाश्ता पाणी केलेलं नाही.
हा काल
हा, अशी समस्या प्रत्येकाची.
मला पण झाली बावीस वर्ष, पण बावीस वर्ष फर्स्ट टाइम आमची फॅमिली ट्रिप चालू फॅमिली ट्रिप चालू आहे. दीदी बघा, आमचा नवीन मेंबर आहे फॅमिलीमध्ये. हा काय बोल ना स्वाती, तंबाखू खाल्ली का? बाची काय
काय नाही, पाचशे रुपयाची सेवा दिलेली
भाऊ तिकडे बाबा.
पाचशे रुपयाची सेवा दिलेली खर्च करा.
वहिनी, थंडी वाजते का तुला?
पाऊस पडल्यामुळे वातावरण थंड झालं आमच्याकडं.
आणखी सीट भेटलं ना फायनली. इकडे बाल्कनी मध्ये मंडळी बघा, पप्पाला छापलाय.
विवो I P एलचा बॉक्स येतो.
आकाश काय वाटतं तुला ट्रिप बद्दल?
आज आयत्या वेळेला आयत्या वेळेला शीट लागले.
गार वाटतंय मला पाऊस पडल्यामुळे.
हा, पाऊस पडलाय ना, हिवाळा पावसाला आणि उन्हाला.
शर्मिला, तुला कसं वाटतं पहिल्यांदा Family Trip चालले तर?
खूप छान वाटतं.
लय वर्षातला मुहूर्त लागलाय.
आशू तुला कसं वाटतंय?
काय आता बघू आता किती बजेट होतं. आता बजेट आमचा डॉलर आहे. आमचं लक्ष बजेट होतं सिद्धू.
दीपाली, तुझं काय मत आहे ट्रिप बद्दल?
दीपाली दोन नारळाची सेवा आहे.
जितू बोलतो दहावीला किती पडतील, त्याचं टेन्शन आलं त्याला.
सिद्धू जाऊ दे.
आता आपण कर्जतकडे जात आहोत, आपण खंडाळा मार्गे जाणार आहेत. तर त्यापूर्वी हा थोडा व्ह्यू बघू शकता किती छान आहे. कशेरीला आपण पोहोचलो आहोत. अरे भाई, या दोघांच्या लग्न झालं असल्या कारणाने त्यांना जेजुरीला जायचं होतं, पण त्यांनी सेपरेट न जाता आम्हाला आम-, आम्हाला <laughs> जोडला घेतलेला आहे. त्याबद्दल <laughs> त्याबद्दल मंडळ आभार आहे त्यांचा. आणि किती पायऱ्या उचलणार आहे? <laughs>
बाहेर आता
पाच तरी उचलू दे.
वा, पाच नाही पन्नास पण उचलू शकतो, पन्नास.
हा काय बघू ना.
मित्रांनो, आता आपण नडालच्या मंदिराजवळ आहेत. भरपूर इथे, अ, अ, देवा, अ, देवी देवतांचे मंदिर आहेत.
देवतांचे
खूप छान असं अम्बियन्स आहे आणि खूप छान असं मंदिर, एक नंबर क-, म्हणजे मंदिर पाहावा तर इकडे नडालला येऊन एक नंबर अम्बियन्स आहे.
रिलॅक्स, शांत.
अ, साईबाबांचं मंदिर, त्यानंतर बजरंगबली, कालिका माता, गण-, गणपती बाप्पा यांचे क-, मंदिर आहेत.
गणपती बाप्पा.
एकदम क्लास, लय भारी वाटतं, एकदम कूल आणि काम ॲटमॉस्फिअर आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की या. मे बी तुम्ही आले असाल, but I suggest you came and feel this at atmosphere. <laughs> आता आम्ही नडालवरून जाणार आहोत. बघा आता वाजलेले आहेत, आता सांगतो
तुला लय भूक लागलेली.
काकी किती भूक लागली? अर्धा किलो, पाव किलो,
मला अर्धा किलो भूक लागले.
आता ए टपरी बिपरी बघ, चहा वाली पुरं ना चहा वाली टपरी
पाचशे रुपये आहेत ना. आणि आता नडालवरून आम्ही कुठे जाणार आहोत? जेजुरीकडे जात आहोत.
चहा ना नाश्ता
तर, अं, कोणाला कोणाला भूक लागली आजवरती करा.
तू कुठे दोन हात कर.
मित्रांनो, आता आम्ही वाजले आहेत, अं,
ए तो स्टूल घे ना आपल्याला एक.
बारा वाजून सतरा मिनिटं झालेत. आता आम्ही आणखी जेजुरीला पोहोचलो नाही आणि आता आमचा चहा नाश्ता वगैरे आता आम्ही थांबलो होतो, झाला आमचा. तर आमचे थोडे मो-, आमचा चेहरा पडलेला आहे सर्वांचा, कारण की थोडा आबाट टाईप झालेला आहे विषय. पाऊस पण पडला खूप मध्ये. आता आम्ही जेजुरीला पोहोचलो आहोत आणि आता आम्ही जुन्या गडावर जाणार आहोत. सर्वांची तयारी वगैरे झालेली आहे मंडळीची. चला बराबर पब्लिक.
ये यार.
आणि आ- मी आधी चप्पल नव्हतो घेणार, पण सिद्धू बोलला की पाच रुपये अं, नाही नाही, दे, हा पाच रुपये तो देईल स्टँडसाठी चार्जेस.
देणार आहे मी, तो देणार आहे.
तर आपण अं, आता जुन्या गडात जाणार आहोत.
मध्ये पण आपल्याला हे करायला लागलं का?
तर आता वाजले आहेत, किती वाजले आकाश?
हम्म, तीन वाजले.
तीन वाजता आपण इथून अं, आमच्या रूमवरून अं, दान निघालो जुन्या गडासाठी. तर थोडा फ्रेश वगैरे झालो इन बिटवीन आणि नाश्ता वगैरे जेवण वगैरे केलं. आणि जुन्या गडावरून नवीन गडावर दर्शन वगैरे घेऊन रात्री जेवणाचा आणि मुक्कामाची सोय इथे आपण केलेली आहे. आज संडे असल्या कारणाने ट्रॅफिक पण तुम्ही पाहू शकता.
ट्रॅफिक झालेली आहे.
आमची मंडळी अं, मागे पुढे मागे पुढे करते नुसते, का माहीत नाही एक्झॅक्टली कुठे जायचे म्हणून. तुम्ही जोडलं राहा तर मागं पुढे मागं पुढे राहता. तर आता आम्ही अं, आमच्या भावाचं पाच पायऱ्या चढवायला त्याच्या वाईफला घ्यायचे तर त्याच्यासाठी थांबलो आहोत. वर कोणते राहिला का पाठी? आकाश पण आकाशच्या बायकोला पंचवीस पायऱ्या येणार आहे.
बापरे, एवढ्या नको रे. कशी भेटेल भेट.
गर्दी पाहू शकता, आज संडे आणि खूप गर्दी, अफाट अशी गर्दी आहे. आणि आता आमच्या इकडे अभिषेक घालायचे, तर अं, त्यासाठी प्रोसेसिंग चालू आहे. बघूया काय डिस्कशन होतं ते. आम्ही जेजूरला पोहोचलो आहोत. येळकोट येळकोट सदानंद दादा. मी जेजुरी दर्शन केलेलं आहे, तर कडेपठारला जाणार आहोत आणि आता कडेपठाराकडे आम्ही अं, प्रस्थान करत आहोत. तर बघू आता किती वेळ होतो ते. थोडं लास्ट टाइम आम्ही आलो होतो तेव्हा एवढं काय वाटलं नाही, मग आता जरा इकडनं सरळ मला माहिती आहे रोड पूर्ण इकडे जाऊन त्या पीकवरून त्या पीक पीकवरून इकडनं लेफ्ट साईडला तिथे आपलं जुने मंदिर आहे किंवा जुने अं, जुनागड आहे, इकडे जायचं आपल्याला. हे बघ कसं आहे पॅराशूट. तर आता आम्ही कडेपठारकडे जात आहोत आणि आमची मंडळी आता निघालेली आहे.
ए, चल थोडस ओला हो आणि
बघू शकता
एकदम आता पिवलं काय भंडारा.
पूर्ण शर्टची अं, मा माखलेला आहे आपला भंडाऱ्यामध्ये.
येलो येलो.
नवीनच शर्ट होता पण येल्लो येल्लो झालेला आहे पूर्ण. अं, जेजुरी गडावरून जुन्या गडावर जाणार आहोत. तर हा पॅच बघा कसा आहे, बघा एकदम खर उतार आहे आणि पायऱ्या पण नाही आहेत तिथे, पूर्ण स्लोप आहे एक्झॅक्ट. आणि या रूटनी वर, आणि हा व्ह्यू बघा कसा आहे कडक. आपण अर्धा पॅच पार पार केलेला आहे आणि आमची मंडळी तिथे पाहू शकता. तर बॉटमला आहे येल्लो कॉम्बिनेशन दिसतो ना त्या झुंड, तिथे आमची पब्लिक आणि आमचे मेंबर. बाकी हाऊस जोश. आकाश कसं वाटतंय?
एकदम ओके.
बापू करतोच ना बोलतो एकदम ओके. दादा काय
काय नाही, व्यवस्थित आहे.
स्वाती, हाऊस the जोश.
दम लागलाय.
जो तिथं जुना नवीनगड आहे, हे पूर्ण जेजुरी सिटी आणि हा इकडे तलाव आहे आणि इकडे पूर्ण परिसर पाहू शकता आपण. Three sixty D degree view आहे आपल्याला. बघा कशी थकलेले. पप्पा काय बरं आलो नसतं परवडला असता. मला मला माहित नाही चालायचे म्हणून बोलू नका जाऊ, आपण राहू. आता आपण कडे पठार म्हणजेच जुनागडी त्या त्यांच्या टॉप टॉप पॉईंटला आहेत आणि इथून पण सुद्धा कडे पठार मंदिर आणखी एक ते दीड किलोमीटर आणि आणखी अराऊंड ट्वेंटी टू थर्टी मिनिट्सचा पॅच आपला कवर करायचे. फुल एक्झॉस्ट झालो आणि आमची मंडळी काय माझ्या पाठी ते काय पुढे आहे आणि खूप चांगलं आहे, जास्त ऊन पण नाही, दमट असं वातावरण आहे आणि that's it. Bye. आता आपण ऑलमोस्ट पोहोचलो आहोत. थोडा पॅच आहे पण आता थोडा पॅच राहिला आहे. हा बघा, आपण पूर्ण त्या गडावरनं हा रूट जो दिसतो मे बी हा तिथनं असा ट्रेक करत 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 आणि आता इथे तिकडे एक आपलं मंदिर आहे आणि तिकडे मेन मंदिर आपलं तिकडे आहे. तो ॲरो दिस ॲरो दिसतो ना, around two three kilometre patch आहे, but still we can manage. तर आता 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 आम्ही पाच मिनिटामध्ये पोहोचू आणि पूर्ण आमची फॅमिली आता पोहोचलेली आहे. अर्धी अर्धी फॅमिली आम्ही फोटो सेशन केला थोडा. व्ह्यू मात्र मात्र एक नंबर आहे, पाहू शकता आपण. अतिशय निसर्गरम्य आणि एकदम असं शब्दामध्ये व्यक्त नाही करणार व्ह्यू आहे. एकदम असं गार हवा येते चिलवाली आणि मंडळी आपली पाहू शकता आपण.
मित्रांनो, आपण फायनली कडेपठार देवस्थानवर पोहोचलेलो आहोत. भर उन्हामध्ये आपण चढलेलो. ऑलमोस्ट आपण आता वाजले पाच, दोन अडीच तास ट्रेकिंग केली. Because आपल्या सवयीने मिडियमचा आहे ट्रेक, बट स्टील बिगिनरसाठी हार्ड आहे. मंडळीसुद्धा आलेली आहे, पाहू शकता आपण कडेपठार व्ह्यू पाहू शकता पाठीमागं कसं आहे, एकदम चिलवाला. आणि आता आपण जात होतो मंदिराकडे. पूर्ण व्ह्यू चिल <laughs> चिलवाला व्ह्यू. आणि आता मंदिराकडे जातो आपण, फायनली पोचलेलो आहोत. बघू शकता इथे बसलेले, दमलेली, भागून आलेले, दमून भागून. आणि पूर्ण ताई, आबा, आई कसा वाटतंय मम्मी, कसा ट्रेक भारी ना? परत दिसेल का? तुम्ही एकटे झालेत का दोघं जण आलेत? पप्पा भारी का? वहिनी, मम्मी, आई, तात्या काय वाटतंय? प्रसन्न वाटतं? बंधू तुला कसं वाटतंय? तू दमला होता मधी. या मंडळीला कसं वाटतंय विचारू आपण. हे पाची दीपाल ते कसं वाटतंय एवढं ट्रेक?
छान वाटतंय,
घाम निघला इधर काय गोष्ट.
असं वाटतंय पुढच्या वर्षी परत येऊ लवकरच.
प्राची कसं वाटतंय?
पुढच्या वर्षी लवकर येऊ.
आकाश कसं वाटतंय? थंड झाले? कस कसा एक्सपिरियन्स होता तुमचा?
How was the trip? This trip was un
ए अक्षय ए तिथे नाही अक्षयला.
Tell me, नको सांग, टेल मी अबाउट your. Ganpati Bappa Mangal Murti पुढच्या वर्षी. तर आता आम्ही चाललेलो आहोत जेजुरी. आम्हाला आमच्यासोबत एक मोठा स्कॅम झालेला आहे. आम्हाला गरम पाणी बनवून गार पाणी आंघोळ जावं लागलेले आहे. त्याबद्दल स- सगळ्यांचा एक एक्सपिरियन्स सांगतो. आता आपण अ, मोरगावच्या
आता आता एनर्जी पण राहिली नाही फोटो काढायची.
गणपतीचं दर्शन घेऊ. अष्टविनायकपैकी एक आहे. आणि याच्यानंतर अ, आजच्या दिवसाचा श्री गणेशा आपण म मयुरेश्वर म मयुरेश्वर मंदिर मोरगावच्या मंदिराचं दर्शन घेऊन होणार आहे.
जे आता एक सिंगल सिंगल फोटो काढ. मयुरेश्वर मंदिर.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तर आता आमचा गणपती बाप्पा दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही दुसरीकडे जाणार आहोत.
आमची हे बघ कसं राहिले.
तर बघू आजचा प्लॅन कुठे कुठे जायचं आहे.
हे बघ कुत्रे बघ, कुत्रे बघ. एक एक
तर day two of our family trip बघू, चला let's go.
तर आता आम्ही थेऊरच्या मंदिरामध्ये आलो, चिंतामणीच्या. थेऊरचं मंदिरही आमचं दर्शन करून झालेलं आहे, पाहू शकता. आणि याच्यानंतर आता आम्ही कुठे जाण्याचे प्लॅन नाही आणखी आमचा. फर्स्ट आता आम्ही आळंदीला पोहोचलेलो आहोत. पटापट पट फोटो फोटो काढायला घेतलं. पप्पा जा ना पटकन फोटो काढायचे. झेंडा थांब ना, थांबा ना, थांब ना. बाबांनी आम्हाला झेंडा दिल्याबद्दल बाबा धन्यवाद. बाबा तू हा बाबा तुम्ही कुठून आलं फोटो काढला? पंढरपूर. चला
एवढ्या माणसातलं तुम्हाला निरळ बाबा
हा
बाबा तुमच्याकडे माल आहे का एक?
द्या द्या द्या.
नाही, एक माल पण टाका.
चला ए सृष्टी आपला सृष्टी.
अजय का?
आम्ही थेऊर आणि त्याच्यानंतर मोरगावचा मोरेश्वर गणपती करून आळंदीला आलो आहोत. आळंदी देवाच्या आळंदी आपण पाहू शकता कशी माहिती आहे तुम्हाला माहित आहे. तर आपण आता कुठे आलेलो आहे?
तर अश-
रंगनाथ महाराज यांच्या मंदिराकडे आलो आहे. तिथे पिण्याच्या पाण्याचा आपण आस्वाद घेतलेला आहे थंडगार, त्याबद्दल मंडळाचा किंवा संस्थेचा आभार आहे आम्ही. आणि आपले ब्लॉगचे न्यू मेंबर आमच्या वहिनी, तर यांचं सुद्धा आपल्या टीममध्ये ॲडिशन झालेलं आहे, त्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन, धन्यवाद.
हम्म. स्वागत करा.
आणि आमच्या मंडळीचे तोंडा बघा, दुपारी आम्ही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गेलतो, तिथे दही भात आणि खिचडी खिचडीचा आस्वाद घेतला. म्हणजे अगदी घरगुती पद्धतीचं होतं. आमच्या दोन दो, आम, आमच्या आमच्या दोन माणसांना दही म्हणजे भेटला नाही, पण
मला नाही तिथे हसलाच.
चार सहा माणसाला भेटला नाही.
हां.
दादा दादा बोलतो, मला पण नाही दही भेटलं.
आणि काय बोलतो मम्मी,
मोठ्या बाप्पा
पप्पा टेन्शनमध्ये.
मित्रांनो, आपल्या प्लॅनमध्ये चेंज झालेला आहे. आता आम्ही अं, गगनगिरी कॅन्सल केलेलं आहे आणि पा पाऊस एवढा पडतोय की वाप पण होणार नाही तुमची बाहेर निघायची. गा थांबा, व्ह्यू तर मला दाखवतो एक सेकंड.
दाखव ना व्ह्यू, दाखव पुढचा जरा.
व्ह्यू बघा कसं आहे, किती पाऊस पडतोय, पूर्ण फॉग आहे, ॲटमॉस्फिअर झालंय. आणि आमची मंडळीने अं, ठरवलं की आता नाही श- शक्य नाही ती गोष्ट गगनगिरी. पण अं, मम्मी एवढा पाऊस पडतो याबद्दल काय समस्या आहे तुमचे? तुमचे आरे बिरे चाललेले आहेत का? हा
अरे चालत आहे
म- मम्मी आरे चाललेले आहेत का? फ्रीज फ्रीज
एक घरी कुठे मुक्काम करा, सगळ्यांना जेवण करा आता रातचा.
तुमची काय समस्या आहे? पाऊस पडतो तर? हा
चार कोटीचं नुकसान झालं आमच्या आंब्यांचा.
चार कोटी ना. मी अ, एकनाथ शिंदे साहेबांना पत्र लिहितो, मागे संजय राऊत बसले त्यांच्यावर नंबर घेतो.
विनायकराव विनायकराव आंबा आहे आपला.
प्राची गरम होत आहे,
ते गोला खायचे, ते गारा पडल्यात ना.
पाऊस पडतो एवढा की तुमची काय समस्या आहे? तुमचं सगळं झाकलेलं आहे का? गरम होतो? मिसळ खाल्ली का? तुमची काय समस्या आहे पाऊस पडतो तर? हा आता मेकअप लगेच करू नका तुम्ही लगेच.
अरे संजय राऊत आहे का मी?
तर पाऊस पडतो, तुम्हाला काय वाटतंय पेरणी होईल का आता या पावसात?
या पावसात होऊ शकत नाही. अजून एक महिना क- कमी कमी पाऊस पडायला.
यावर्षी करवंदांचा बजेट किती लाखाचा आहे उलाढाल?
काय नाही, पन्नास एक हजार आहे.
तुमची काय समस्या आहे
पाणी पडतो आणखी दुःख होतो असा. गावातून लग्न आहे, खूप वाईट वाटतो.
सिद्धू? तुम्हाला काय, तुम्ही नख खाता?
पंढरीच्या
बहिणी पाना घेतो सासऱ्यामध्ये कृष्ण.
तर अशा प्रकारे आपला ब्लॉग कंप्लीट झालेला आहे. ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थोडे इकडे तिकडे झालेले आहेत because आम्ही काही स्पॉट फिरलो नाही पावसामुळे, बट I hope तुम्हाला आवडला असेल ब्लॉग. लाईक, शेअर आणि कमेंट करा, नाही तर मूच मारेल.